तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार डॉ.सौ प्रणिताताई भालके यांच्या प्रचार व पदयात्राचा आज शुभारंभ झाला.
जे जिथे थांबलेले आहे, सर्व कार्यकर्त्यांनी कुठे ते पलीकडे बाजूला लावा, ते पलीकडे लावा, फटाकडे उडून जाणार. ए, इकडे तिकडे. रिक्षा या साईडला की लावून घ्या रिक्षा. ते कृपया स्टेजवरती यायचं आहे.
आली रे प्रणिताताई भालके सज्ज आता झाली रे, ताई भालके सज्ज झाली रे, आली.
कृपया सर्व प्रभागातले उमेदवार, तुम्ही सगळ्यांना विनंती करतो, समोर या पाठीमागली लोक आणि प्रभागातले उमेदवार स्टेजवरती यायचं आहे. सर्व प्रभागातले उमेदवार स्टेजवरती यायचं आहे. त्यांना जाऊ दे गाडी. सर्व स्टेजवर यायचं आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पाच मिनिटात सगळ्यांनी आवरून घ्यायचं. पाच मिनिटात, पाच मिनिटात सर्वांनी आवरून घ्यायचं आहे.
रस्ता बंद करायचा आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की रस्ता बंद केल्याशिवाय आम्हाला सभेला या ठिकाणी सुरुवात करता येणार नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण रस्ता मानव जातीच्या कल्याणासाठी काम करणारे सर्व महापुरुष, संत, महामाता. त्यानंतर सहा ब मधून माळवदे अमृता अर्जुन.